ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. तिथल्या मंदिर संस्थानचे विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे यांच्याशी बातचीत केली आहे माझे सहकारी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
नमस्कार. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी प्रस्थान झालेलं आहे आजच आणि आज खूप छान असं वातावरण आळंदीमध्ये आहे. माझ्यासोबत आत्ता डॉक्टर भावार्थ देखणे आहेत, जे विश्वस्त आहेत संस्थांचे, आणि त्यांच्यासोबत भाऊसाहेब आहेत, त्यांच्याबद्दल आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आत्ता पालखी प्रस्थान सोहळा आज झालेला आहे आणि आषाढी वारी ही नेहमी आपल्या भारताची परंपरा राहिलेली आहे, महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे, संस्कृती राहिलेली आहे. एकूण सगळं वातावरण कसं आहे आणि आत्ताच्या काय भावना आहेत?
खरं सांगायचं झालं तर पंढरपूरचा वारी सोहळा हे महाराष्ट्राचं एक वैभव आहे. ही वारी जेव्हा आळंदीतून निघते तेव्हा ज्ञानपीठाची सुरुवात आहे. आळंदी म्हणजे इथे ज्ञानियांचा राजा वास करतोय आणि समाप्ती मात्र योगपीठाची आहे. म्हणजे ज्ञानपीठाची सुरुवात, योगपीठाची समाप्ती म्हणजे पंढरपूरची वारी आहे का? तर त्याच्या पलीकडे जाऊन पंढरपूरची वारी आहे. मग थोडक्यात सांगायचं झालं तर पंढरपूरची वारी म्हणजे नेमकं काय, तर ज्ञानपीठाची सुरुवात, पंढरपूरला गेल्यावर योगपीठाची समाप्ती आणि प्रेमपीठाची वाटचाल म्हणजे पंढरपूरची वारी आहे. आज खऱ्या अर्थाने इथे जे वैष्णवांची मांडळी अवतरते तेव्हा आळंदीमध्ये जेव्हा प्रस्थान सोहळा असतो तेव्हा एका पाठोपाठ एक दिंड्या या प्रस प्रसंगामध्ये किंवा या संपूर्ण सोहळ्यामध्ये जेव्हा नाचत असतात, नाचत नाचत जायरे पंढरी विठ्ठल रखुमाई पाहुरे, आंधळ्याशी डोळे पांगुळ्याशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणेरे, नाचत नाचत जायरे पंढरी विठ्ठल रखुमाई पाहुरे. ही ताकद, ही ऊर्जा एवढी मोठी आहे कारण याच्या मागे एकच फक्त विषय, त्या पांडुरंगाच्या ओढीने, ध्यासाने त्याची साधना करत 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 त्या साध्यापर्यंत जायचं आहे. खऱ्या अर्थाने पांडुरंग हा साध्य आहे, वारी ही साधन आहे आणि वारकरी हा साधक आहे. त्यामुळे आज हे साधक खऱ्या अर्थाने त्यांच्या साधनेला सुरुवात करतायत. या साधनेचा एक वेगळा आनंद त्यांना आता इथून पुढे अठरा एकोणीस दिवस मिळणार आहे आणि तीच भावना काहीशी आमची पण आहे. विश्वस्त असल्या कारणाने वारकरी पहिला आणि नंतर विश्वस्त, त्यामुळे मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा सगळ्या ज्या काही शक्यतो शक्य असणाऱ्या ज्या ज्या काही घटना आहेत, गोष्टी आहेत, त्या मंदिर प्रशासन, सगळे विश्वस्त, पालखी सोहळा प्रमुख हे सगळ्यांनी मिळून खूप चांगल्या पद्धतीने तसं नियोजन केलेलं आहे.
मी खरं